मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी जिल्हास्तरीय समन्वय समिती, जिल्हा एड्स प्रतिबंध आणि नियंत्रण समिती, एकशे आठ रुग्णवाहिकांच्या सेवांबाबत आणि एन टी पी सी समन्वयक समिती, जिल्हास्तरीय दक्षता समिती, कुष्ठरोग शोध मोहीम आणि स्पर्श अभियान, सीएम आणि जिल्हास्तरीय स्थायी लेखा परीक्षण समिती अशा विविध विभागांच्या कामकाजांचा बैठकीद्वारे आढावा घेऊन सर्व संबंधित विभागांना आरोग्य विभागाच्या विविध योजनांची अत्यंत प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, डीपीओ भगवान भुसारी, सहाय्यक संचालक आरोग्य सेवा डॉक्टर मोहन शेखर, मुख्य आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी doctor Meenakshi Bansode, doctor Godse, doctor Kulkarni, Shrimati Vaishali Thorat, Vandana Shinde, police निरीक्षक उदयसिंह पाटील, संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. समाजात असलेल्या प्रत्येक संशयित कुष्ठरुग्णांचा शोध पथकांमार्फत घेऊन त्याचं निदान निश्चित करणं, निदान झालेल्या कुष्ठरोगांना तात्काळ बहुविध उपचार सुरू करण्यासाठी केंद्र शासनानं कुष्ठरोग अभियान सुरू केलेलं आहे. हे अभियान चौदा दिवसांचं असणार आहे. या अभियानात राज्यातील वीस जिल्ह्यांमध्ये सोलापूर जिल्ह्याचा समावेश करण्यात आला आहे. सोलापूर जिल्ह्यातील चौदा दिवसांच्या अभियानासाठी छत्तीस लाख सत्तावन्न हजार पाचशे नव्वद लोकसंख्येची निवड करण्यात आली असून दोन हजार सातशे अडुसष्ट शोधपथकं तयार करण्यात आली आहेत. शोधपथकानं शोधलेल्या प्रत्येक संशयितांची तपासणी वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून करण्यात येणार आहे. या अभियानादरम्यान तपासणी करण्यासाठी येणाऱ्या पथकाकडून तपासणी करून सहकार्य करावं असं आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केलंय. एच I V AIDS रुग्णसंख्या, उपचार पद्धत, टीबी तपासणी, औषधोपचार बाबत चर्चा झाली. जिल्हास्तरीय स्थायी लेखा परीक्षण बैठकीत लेखा परीक्षणात आढळून आलेल्या आक्षेपांची पूर्तता करून लवकर निकाली काढावेत अशाही सूचना यावेळी देण्यात आल्या.
अजितदादा गटाला धक्का. राज्यात लोकसभा निवडणुकीत अजितदादा पवार गटाला चांगले यश मिळालेले नाही.
मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम यांनी विविध विभागाच्या अडचणी समजावून घेतल्या.
त्यामुळे अजितदादा पवार गटाच्या आमदारांमध्ये अस्वस्थता असल्याची चर्चा आहे.
अडचणी तात्काळ दूर करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्यात येतील असं सर्व विभागांना आश्वस्त यावेळी त्यांनी केलं.
अजितदादा यांनी सर्व आमदारांची नुकतीच बैठकही घेतली आहे.